आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
महाराजस्व अभियानांतर्गत देवळा तहसीलच्या वतीने कर्मवीर आहेर महाविद्यालयात विद्यार्थ्यांना मार्गदर्शन. देवळा कर्मवीर रामरावजी आहेर कला विज्ञान व वाणिज्य महाविद्यालय देवळा राष्ट्रीय सेवा योजनेअंतर्गत छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान दोन हजार पंचवीस अंतर्गत विद्यार्थ्यांसाठी जनजागृतीपर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. अभियानाचा उद्देश व प्रास्ताविक राष्ट्रीय सेवा योजनेचे नाशिक जिल्हा समन्वयक व उपप्राचार्य doctor D D doctor D K Aher यांनी केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर हितेंद्र आहेर होते. प्रमुख पाहुणे म्हणून देवळा तालुक्याचे तहसीलदार डॉक्टर मिलिंद कुलकर्णी यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना व नागरिकांना मार्गदर्शन केले. आपल्या भाषणात डॉक्टर कुलकर्णी म्हणाले, शेतकऱ्यांना शासकीय उपक्रमांसाठी तयार करणे गरजेचे असून शासनाच्या विविध योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी विद्यार्थ्यांनी महसूल दूत म्हणून सक्रिय भूमिका बजावावी. त्यांनी असेही नमूद केले की अनेक विद्यार्थी सध्या महसूल दूत म्हणून कार्यरत आहेत, परंतु अधिकाधिक विद्यार्थ्यांनी यात सहभागी व्हावे असे आवाहन त्यांनी केले. शासनाच्या विविध योजना घराघरापर्यंत पोहोचविण्याची जबाबदारी विद्यार्थ्यांनी घ्यावी असेही ते म्हणाले. कार्यक्रमात महसूल अधिकारी आर बी बच्छाव यांनी ई पीक पाणी ॲप आणि महसूल विभागाअंतर्गत चालणाऱ्या योजनांची माहिती दिली. कृषी पर्यवेक्षक जाधव मॅडम यांनी कृषी योजनांबाबत सविस्तर माहिती दिली, तर पुरवठा अधिकारी गावंडे मॅडम यांनी ration card, E K Y C आणि त्या संदर्भातील आवश्यक माहिती विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवली. यावेळी तहसीलदार व महाविद्यालयाचे प्राचार्य यांच्या शुभहस्ते प्रमाणपत्रांचे वितरण करण्यात आले. या कार्यक्रमाला उपप्राचार्य डॉक्टर जयवंत भदाणे, मंडळ अधिकारी Suvarna Thete, doctor S T Thackeray, doctor Vilas Wahude, doctor Surbase, doctor Jaymala Chandratre, doctor Sanjay Bansode, doctor Chandrakant Dane, प्राध्यापक अमित बोरसे, प्राध्यापक बादल लाड, प्रबंधक श्री दिनेश वाघमारे, देवळा गावातील सेतू चालक व लाभार्थी, महाविद्यालयाचे विद्यार्थी, स्थानिक नागरिक, तहसील कार्यालयातील कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन प्राध्यापक बादल लाड यांनी केले. बागलाण वृत्तांतसाठी कार्यकारी संपादक मनोज वैद्य.